तहसीलदार नामदेव पाटील हे राहुरी इथे तहसीलदार म्हणून रुजू झाल्यापासून तालुक्यामध्ये वाळू आणि गौण खनिज तस्करीचं प्रमाण वाढलंय. तसेच वाळू तस्करांची दहशत देखील वाढली आहे. तालुक्यामधील चिंचोली इथे प्रशासनाच्या वतीनं बसवलेले सीसीटीव्ही कॅमेरे चोरून नेल्याची घटना देखील उघड झाली आहे. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. तहसीलदार नामदेव पाटील हे राहुरी इथे तहसीलदार म्हणून रुजू झाल्यापासून तालुक्यामध्ये वाळू आणि गौण खनिज तस्करीचं प्रमाण वाढलंय. तसेच वाळू तस्करांची दहशत देखील वाढली आहे. तालुक्यातील चिंचोली इथे प्रशासनाच्या वतीनं बसवलेले सीसीटीव्ही कॅमेरे चोरून नेल्याची घटना देखील उघडकीस आली आहे. राहुरी तालुक्यातील चिंचोली येथील स्मशानभूमी आणि बिरोबा मंदिर चिंचोली इथे गौण खनिज चोरी होऊ नये म्हणून नोव्हेंबर महिन्यामध्ये पाच सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले होते. अज्ञात वाळू तस्करांनी सदर सीसीटीव्ही कॅमेरे चोरून नेल्याची घटना पंधरा जानेवारी रोजी उघडकीस आली आहे. या घटनेबाबत चिंचोली ग्रामपंचायत येथील ग्रामसेविका मनीषा यादवराव तोडमल यांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात आरोपीच्या विरोधामध्ये चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नामदेव पाटील हे राहुरी इथे तहसीलदार म्हणून रुजू झाल्यापासून तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाळू तस्करी, गौण खनिज तस्करीचं प्रमाण वाढलंय अशी चर्चा आहे. शहरामधील नावघाट, गणपती घाट, तनपुरेवाडी रोड आदी भागांमधनं रात्रभर वाळू तस्करी सुरू आहे. तसेच तालुक्यातील अनेक ग्रामीण भागामध्ये वाळू आणि गौण खनिज तस्करी देखील सुरू आहे. नागरिकांनी महसूल विभागाकडे तक्रारी केल्यानंतर वाळू तस्करांकडनं तक्रार करणाऱ्या नागरिकांना दमबाजी देखील करण्यात येते. राहुरी शहर आणि तालुक्यात होत असणाऱ्या वाळू आणि गौण खनिज तस्करीला महसूल प्रशासनाचा अभय आहे, त्यांचे काहीतरी आर्थिक हितसंबंध आहेत अशी चर्चा सामान्य नागरिकांमधनं केली जाते. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.